नमस्कार, सिटी न्यूजच्या बुलेटिनमध्ये प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 30 जानेवारी 2026, वार शुक्रवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचारमालेने. यशस्वी व्हायचं असेल तर अपयशी व्यक्तीचा अनुभव घ्या, यशाचा मार्ग नक्कीच मिळेल. आता सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया एक छोटासा ब्रेक.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
Break नंतर बघूया सविस्तर बातम्या. अमरावती महानगरपालिकेच्या 2026च्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर आता महापालिकेच्या राजकारणाला वेग आला आहे. महाराष्ट्र शासनाकडून विजयी उमेदवारांचे गॅजेट प्रसिद्ध झाल्यानंतर महापालिकेतील गटनेता निवडीसाठी राजकीय हालचालींना सुरुवात झाली असून विविध पक्षाकडून गटनेत्याची घोषणा केली जात आहे. सभागृहातील आगामी भूमिका ठरविण्यासाठी गटनेता निवड अत्यंत महत्वाची मानली जाते.
अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता सभागृहातील राजकीय समीकरणे स्पष्ट होऊ लागली आहेत. निवडणुकीनंतर प्रत्येक राजकीय पक्षांकडून गटनेत्यांची निवड केली जाते आहे. सभागृहात पक्षांची भूमिका प्रभावीपणे मांडणे, नगरसेवकांमध्ये समन्वय साधणे तसेच धोरणात्मक निर्णय घेणे ही गटनेत्यांची प्रमुख जबाबदारी असते. अमरावती महानगरपालिकेत सध्या गटनेता निवडीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून आतापर्यंत एकूण 7 गट तयार झाले आहेत. युवा स्वाभिमान पक्षाकडून नाना आमले यांची अधिकृतपणे गटनेता म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अभ्यासू आणि संयमी नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या अविनाश मार्डीकर यांच्यावर गटनेतेपदाची जबाबदारी सोपवली आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने डॉक्टर राजेंद्र तायडे यांची अधिकृत गटनेता म्हणून नियुक्ती करण्यात आली असून भाजपाकडून संघटन कौशल्य आणि प्रशासकीय अनुभव असलेले माजी महापौर चेतन गावंडे यांची गटनेता म्हणून निवड करण्यात आली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून रेखा पंजाबराव तायवाडे यांची गटनेतेपदी नियुक्ती झाली आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने महानगरपालिकेचे माजी महापौर आणि प्रभाग क्रमांक 14 मधून सलग 7व्यांदा निवडून आलेले अनुभवी नेते विलास इंगोले यांची गटनेते म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. उर्वरित राजकीय पक्षांकडूनही लवकरच गटनेत्यांची घोषणा होण्याची शक्यता असून सभागृहातील आगामी राजकारण अधिक रंगतदार होण्याची चिन्हे आहेत.
एकूणच अमरावती महापालिकेतील गटनेता निवडीमुळे सभागृहातील राजकारणाला नव्याने दिशा मिळणार आहे. उर्वरित पक्ष कोणत्या नेत्याला संधी देतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागले असून येत्या काळात महापालिकेतील राजकीय हालचाली अधिक तीव्र होतील यात शंका नाही.
नुकत्याच पार पडलेल्या अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर भाजपने संघटनात्मक पातळीवर महत्त्वाचा निर्णय घेतलाय. माजी महापौर चेतन गावंडे यांची अमरावती महानगरपालिका भाजपच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अमरावती मनपा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे एकूण 25 नगरसेवक निवडून आले असून गटनेते पदासाठी माजी महापौर तथा साईनगर अकोली येथील नगरसेवक चेतन गावंडे यांच्या नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब करण्यात आले. चेतन गावंडे यांचा प्रशासकीय कामाचा मोठा अनुभव, दांडगा जनसंपर्क आणि पक्षाप्रती असलेली निष्ठा लक्षात घेऊन ही जबाबदारी त्यांच्यावर सोपविण्यात आली आहे. चेतन गावंडे यांनी यापूर्वी महापौर, शिक्षण सभापती, अमरावती महानगरपालिका स्थायी समिती सदस्य, अमरावती जिल्हा नियोजन समिती सदस्य तसेच भाजप पक्ष संघटनेतील अनेक महत्त्वाची पदे यशस्वीपणे भूषवली आहेत. या निवडीच्या वेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे आणि भाजपचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या निवडीमुळे अमरावती महानगरपालिकेत भाजपची भूमिका अधिक प्रभावी होणार असल्याचे बोलले जात आहे.
जिल्हा स्त्री रुग्णालयातील कथित निष्काळजीपणामुळे एका तरुण विवाहितेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. उपचारादरम्यान डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे पत्नीचा जीव गेल्याचा दावा करत पतीने संबंधित डॉक्टरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी आज श्रमिक पत्रकार भवनात पत्रकार परिषद घेण्यात आली.
माझी मागणी तर हेच आहे, माझ्या मुलीच्या मृत्यूला तिथलेच डॉक्टर जबाबदार आहे, तिथलं स्टाफ जबाबदार आहे, तिथलं प्रशासन जबाबदार आहे आणि म्हणून त्या डॉक्टरांवर. पण दुसरी गोष्ट, जो भूलतज्ञ कोण डॉक्टर होता त्यांचं नाव आम्हाला अद्यापपर्यंत सांगण्यात नाही आलं प्रशासनाकडून. ज्या डॉक्टरनं माझ्या नाही संशय म्हणजे जो तिसऱ्या दिवशी ऑपरेशन केल्यानंतर ज्या गायनॉलॉजिस्टनं तो पेशंट ऑपरेशनसाठी फिट केला, फिट आहे म्हणून फिट केला, त्याला ऑपरेशन घेतलं, तो मेन त्याच्यात जबाबदार आहे डॉक्टर, जो कोणी असेल तो.
जिल्हा स्त्री रुग्णालयातील या गंभीर आरोपामुळे आरोग्य यंत्रणेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणात प्रशासन नेमकी काय भूमिका घेतं, दोषींवर कारवाई होतं का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
संपूर्ण देशभरात शहीद दिन पाळण्यात येत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अमरावती महापालिकेच्या वतीने महात्मा गांधी यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच देशासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना 2 मिनिटांचे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
शुक्रवार 30 जानेवारी रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अमरावती महानगरपालिकेच्या वतीने शहीद दिन साजरा करण्यात आला. महानगरपालिकेच्या प्रांगणात मनपा आयुक्त सौम्य शर्मा चांडक यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यानंतर देशासाठी बलिदान देणाऱ्या शहीदांना 2 मिनिटांचे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शहरातील नागरिकांनीही या राष्ट्रीय कर्तव्यात सहभागी व्हावे यासाठी अमरावती महानगरपालिकेच्या वतीने सकाळी 10 वाजून 59 मिनिटे ते 11 वाजेपर्यंत या वेळेत मौन पाळण्याची सूचना देणारा सायरन वाजविण्यात आला. तसेच मौन समाप्तीसाठी 11 वाजून 2 मिनिटे ते 11 वाजून 3 मिनिटे या वेळेत पुन्हा सायरन वाजविण्यात आला. या कार्यक्रमाला सन्मान्य सदस्य, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी महात्मा गांधी यांच्या वेशभूषेतील अभिनेता सर्जेराव गलपट यांची उपस्थिती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. 30 जानेवारी हा दिवस संपूर्ण देशात हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि अखंडतेसाठी बलिदान देणाऱ्या वीरांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे.
देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या सर्व हुतात्म्यांना विनम्र अभिवादन. शहीद दिनानिमित्त अमरावती महापालिकेने पार पाडलेले हे राष्ट्रीय कर्तव्य निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे. शहरातील शुक्रवार बाजार परिसरात अनधिकृत शेड आणि अतिक्रमणावर आज महापालिकेचा बुलडोजर चालला आहे. नागरिकांच्या सततच्या तक्रारीनंतर आणि महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार अतिक्रमण विभाग, बाजार परवाना विभाग आणि पशुवैद्यकीय विभाग यांच्या संयुक्त कारवाईत अनधिकृत शेड हटविण्यात आले आहेत. या कारवाईमुळे शुक्रवार बाजार परिसर मोकळा झाला असून वाहतुकीलाही दिलासा मिळाला आहे.
अमरावती शहरात शुक्रवार बाजार परिसरात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत शेड, गाळे आणि वाहने उभी करून अतिक्रमण करण्यात आले होते. 27 जानेवारी रोजी महानगरपालिका आयुक्तांनी शुक्रवार बाजारात प्रत्यक्ष दौरा करून परिस्थितीची पाहणी केली होती. नागरिकांच्या तक्रारी, वाहतुकीची कोंडी आणि अस्वच्छतेच्या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले. महानगरपालिकेच्या तपासणीत असे निदर्शनास आले की सदर ठिकाणी कुठल्याही मांस विक्रेत्यांना अधिकृत परवाना देण्यात आलेला नाही. महानगरपालिकेच्या संकुलामध्ये 39 दुकानदारांना अधिकृत दुकाने देण्यात आली असून त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर अनधिकृत वाहने जमा करण्यात आली होती. 29 जानेवारी 2026 रोजी सर्व दुकानदारांना नोटीस देण्यात आल्या. तसेच पशुवैद्यकीय विभागामार्फत मांस विक्रेत्यांनाही नोटीस बजावण्यात आली होती.
24 तासांच्या आत अतिक्रमण न हटवल्यास कडक कारवाई करण्यात येईल असे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार आज शुक्रवार 30 जानेवारी रोजी अतिक्रमण विभाग, बाजार परवाना विभाग, पशुवैद्यकीय विभाग आणि फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन यांच्या पोलीस संरक्षणात संयुक्त कारवाई करण्यात आली. या कार्यवाहीत अनधिकृत शेड हटविण्यात आले, रस्त्यावर उभी असलेली सर्व वाहने हटविण्यात आली, भाजी विक्रेत्यांना स्वतंत्र व नियोजित जागा उपलब्ध करून देण्यात आली असून सागर नगरकडे जाणारा रस्ताही मोकळा करण्यात आला आहे.
27/1/2026ला माननीय आयुक्त महोदय यांचा या ठिकाणी पाहणी दौरा झाला होता. नागरिकांच्या काही तक्रारी होत्या की शुक्रवारी बाजारामध्ये जे प्रॉपर नागरिक आहेत या ठिकाणी प्रॉपर बाजार भरत नाही, अनधिकृत मांस विक्री होते. त्याच अनुषंगाने या ठिकाणी महानगरपालिकेचे जे संकुल आहे या संकुलामध्ये अधिकृत जे लोक आहेत ते बसत नाही आहेत आणि त्यांचे व्हेकल्स पूर्णतः इकडे विखरलेले आहेत आणि पूर्ण बाजारामध्ये जे प्रॉपर मॅनेजमेंट व्हायला पाहिजे ते होत नव्हतं. या अनुषंगाने माननीय आयुक्त यांनी 2 दिवस बैठका घेतल्या. सर्व संबंधित विभाग प्रमुखांना तात्काळ निर्वाणीचे आदेश दिलेत की आपापल्या विभागाच्या जबाबदारीनुसार त्या ठिकाणी काय व्यवस्था आहे किंवा नाही हे मला तात्काळ कळवा. त्या अनुषंगाने काल आम्ही दुपारी मॅडमसोबत चर्चा केली, परवा दिवशीही चर्चा केली. मॅडमच्या लेखी स्वरूपामध्ये ऑर्डर्स घेतल्या. बाजार परवाना विभागाने त्यांच्या संबंधितांना नोटिसेस दिल्या, पशुवैद्यक विभागामार्फत नोटिसेस इश्यू केल्या, अतिक्रमण विभागामार्फत नोटिसेस इश्यू केल्या आणि एक संयुक्त स्वरूपाची सामूहिक कारवाई जी आहे ती आपल्यासमोर होते. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका पोलीस प्रशासनाची, ज्यामध्ये माननीय उपायुक्त शिंदे साहेब यांनी काल आम्हाला पोलीस संरक्षणही दिलं. त्यामुळे एक प्रशासनाची सामूहिक कारवाई होऊन आपल्यासमोर जे रिझल्ट्स आहेत ते दिसत आहेत. नागरिकांच्या ज्या तक्रारी होत्या, नागरिक पण समाधान व्यक्त करत आहेत. Thank you.
महानगरपालिकेच्या या धडक कारवाईमुळे शुक्रवार बाजार परिसरातील अतिक्रमणाला आळा बसला असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. पुढील काळातही नियमबाह्य अतिक्रमणावर कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचा थेट इशारा महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आला आहे. राष्ट्रीय क्रीडा इतिहासात आपले नाव कोरणाऱ्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ सॉफ्टबॉल अजिंक्य पदक स्पर्धेचे भव्य आयोजन अमरावतीत होणार आहे. या राष्ट्रीय स्तरावर स्पर्धा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आणि श्री शिवाजी शिक्षण संस्था संचालित श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली आहेत.
अमरावती शहरासाठी आणि संपूर्ण विदर्भासाठी अभिमानाची बाब ठरणारी ही राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 1 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2026 या कालावधीत श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती येथे भव्य स्वरूपात पार पडणार आहे. पुरुष व महिला गटातील अखिल भारतीय आंतरविद्यापीठ सॉफ्टबॉल अजिंक्यपद स्पर्धा 2025-26 एकाच यजमान संस्थेच्या माध्यमातून आयोजित होत असून ही बाब अमरावतीसाठी एक ऐतिहासिक मैलाचा दगड ठरणारी आहे.
या स्पर्धेला देशभरातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे. पुरुष गटातून तब्बल 107 विद्यापीठांचे संघ तर महिला गटातून 98 विद्यापीठांचे संघ सहभाग नोंदवत आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यातील विद्यापीठीय स्पर्धांमध्ये विजेते ठरलेले संघ राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होणार असून सुमारे 3500 खेळाडू, प्रशिक्षक व अधिकारी अमरावती शहरात दाखल होणार आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावर विद्यापीठांचा सहभाग असलेली सॉफ्टबॉल अजिंक्यपद स्पर्धा अमरावतीत प्रथमच आयोजित केली जात आहे. या स्पर्धेबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमुळे अमरावती शहराला राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळणार असून क्रीडा, पर्यटन व अर्थकारणालाही चालना मिळणार आहे.
एकूणच अमरावतीत होणारी ही अखिल भारतीय आंतरविद्यापीठ सॉफ्टबॉल अजिंक्यपदक स्पर्धा फक्त क्रीडा स्पर्धा नसून अमरावतीच्या क्रीडा इतिहासातही सुवर्ण पान ठरणार आहे. राष्ट्रीय स्तरावर अमरावतीचे नाव उज्ज्वल करणारा हा सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण क्रीडाप्रेमी उत्सुक आहेत. अमरावती ग्रामीण जिल्ह्यात अवैध रेती वाहतुकीवर कारवाई करण्यात आली आहे. विनापरवाना आणि ओव्हरलोड रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या वायवा वाहनावर स्थानिक गुन्हे शाखेने धडक कारवाई केली असून तब्बल 42,70,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत 5 आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून ही कारवाई वरुड तालुक्यातील गणेशपूर परिसरात करण्यात आली.
पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात वाढत्या अवैध रेती चोरीला आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष सूचना देण्यात आल्या होत्या. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण येथील पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार यांच्या पथकाने शुक्रवार 30 जानेवारी रोजी वरुड पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे ग्राम गणेशपूर परिसरात सापळा रचला. यावेळी विनापरवाना ओव्हरलोड रेती वाहतूक करणारा टाटा सिग्ना हायवा ट्रक आणि त्याच्या पुढे स्विफ्ट डिझायर कार पायलटिंग करत असल्याचे निदर्शनास आले. पथकाने तात्काळ कारवाई करत दोन्ही वाहने आणि त्यातील 5 इसमांना जागीच ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत आरोपी विना परवाना व विना रॉयल्टी शासनाची रेती चोरी करून महसूल बुडवत असल्याचे स्पष्ट झाले. या कार्यवाहीत टाटा सिग्ना हायवा डंपर, 10 ब्रास रेती, स्विफ्ट डिझायर कार, 5 अँड्रॉइड मोबाईल असा एकूण 42,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाईनंतर सर्व मुद्देमाल वरुड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला असून आरोपींविरोधात पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे.
अमरावती ग्रामीणमध्ये अवैध रेती वाहतुकीवर पोलिसांचा हा मोठा प्रहार मानला जात असून पुढील काळातही अशाच कठोर कारवाया सुरू राहणार असल्याचा थेट इशारा पोलिसांनी दिला आहे. नागपूर शहरातील तहसील पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या अनोळखी खून प्रकरणाचा छडा लावण्यात नागपूर पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. रेल्वे स्टेशन ते मेयो हॉस्पिटल चौक दरम्यान सापडलेल्या अनोळखी मृतदेह प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.
21 जानेवारी 2026 रोजी तहसील पोलीस ठाणे हद्दीतील रामझुला ब्रिज खाली स्टार गॅरेज जवळ एका अनोळखी पुरुष गंभीर जखमी अवस्थेत आढळून आला होता.
फिर्यादी उमर खान व्यवसायाने अँब्युलन्स चालक हे कोटेशनसाठी स्टार गॅरेज येथे आले असता गॅरेज बंद होते. त्याचवेळी गॅरेजच्या बाजूला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक इसम आणि बाजूला रक्ताने माखलेले सिमेंटचे गट्टू दिसून आले. याची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. तहसील पोलिसांनी जखमी इसमास मेयो रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सदर मृतकाच्या मानेवर रमेश असे इंग्रजीत गोंदण आढळून आले, मात्र मृतकाची ओळख पटू शकली नव्हती. घटनास्थळी थेट सीसीटीव्ही नसतानाही पोलिसांनी 4 स्वतंत्र तपास पथके तयार करून आजूबाजूच्या रस्त्यांवरील सीसीटीव्ही फुटेजचे बारकाईने विश्लेषण केले. चेहरापट्टी, शरीरबांधा आणि कपड्यांच्या आधारे तपास करत एक संशयित इसम ताब्यात घेण्यात आला. तांत्रिक तपास, चौकशी आणि पंचनामा कारवाईनंतर संतराम सहेदलाल यादव वय वर्ष 32 राहणार कोंढाळी खुर्द मध्य प्रदेश याला अटक करण्यात आली. आरोपीला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास तहसील पोलीस करीत आहेत.
21 जानेवारीला पोलीस स्टेशन तहसील अंतर्गत रामझुल्याच्या खाली त्या ठिकाणी एक मृत व्यक्ती सकाळी 10:30-11च्या दरम्यान माहिती मिळाली. त्या ठिकाणी मृत व्यक्ती पडलेले, त्याला हेड इंजुरी त्या ठिकाणी झालेली प्राथमिक दिसून आला. त्यानंतर त्या ठिकाणी आपण 302चा मर्डरचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला. त्यानंतर काही तपासामध्ये कारण व्यक्ती अननोन होता आणि आरोपी अननोन होते, अशा वेळेस आमची DBची टीम असेल, सिनियर PI असतील, सेकंड PI असतील व इतर सगळे DBचे स्टाफ कर्मचारी यांनी CCTVच्या फुटेजच्या आधारावर त्या व्यक्तीसोबत असणारे जे आरोपी आहेत 3, त्यांचे त्या ठिकाणी आपल्याला माहिती मिळाली. त्याच्यावरून आतापर्यंत आपण 2 आरोपी आपल्या सध्या ताब्यात आहे, एक PCR मध्ये आहे आणि एक चौकशीसाठी एक ताब्यात घेतलेला आहे. अशा अनुषंगाने हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. सध्या जी काय माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने सदर आरोपी आणि मृतक आहे हे सोबतच काम मोलमजुरी बांधकामाचे काम करणारे आहेत आणि मूळतः हे छत्तीसगड भागातले आहेत. जे पकडलेले आरोपी आहेत ते संतराम यादव म्हणून आहे, जो छिंदवाडाचा आहे आणि रघुनाथ उर्फ राजा सोनवणे जो आहे तोही बालाघाट मध्य प्रदेशमधला आहे आणि आणखीन एक आरोपी आहे तो सध्या फरार आहे, त्यासाठी पण आपल्या टीम त्याचा शोध घेत आहे, तोही मिळून येईल. मध्ये आमचे सहाय्यक पोलीस आयुक्त मोरे मॅडम आहेत, सिनियर PI Mende साहेब आहेत, त्यानंतर PSI Shaikh, PSI Mane आणि त्यांच्या DBचा स्टाफ यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने CCTVच्या फुटेजच्या आधारे त्या ठिकाणी आम्हाला हा शोध लागण्यास मदत झाली आहे. वेगवेगळी माहिती येत असताना सुद्धा अतिशय क्लिष्ट तपास असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. मध्ये कारण जे आहे ते हे दारू पिऊन भांडणं आपसात झाल्याचं हेच प्राथमिकदृष्ट्या दिसून येते. आणखी इतर काही कारण असतील ते तपासात निष्पन्न होते.
अनोळखी हत्या प्रकरणाचा छडा लावत नागपूर पोलिसांनी दाखवलेली ही कार्यक्षमता निश्चितच कौतुकास्पद आहे.
शाळा म्हणजे विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित ठिकाण, पण इथंच सातवी शिकणाऱ्या विद्यार्थिनीला शिक्षिका आणि मुख्याध्यापिकेने अमानुष मारहाण केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी चाइल्ड हेल्पलाईन 1098च्या तक्रारीनंतर शिक्षिका आणि मुख्याध्यापिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नागपूरच्या यशोधरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा धक्कादायक प्रकार घडला. संघर्षनगर पिली नदी परिसरात राहणारी 13 वर्षीय विद्यार्थिनी नागपूरमधील एका स्थानिक शाळेत इयत्ता 7वीत शिकत आहे. 22 जानेवारी रोजी हिंदी विषयाच्या तासादरम्यान विद्यार्थिनीने मैत्रिणीकडून आरसा मागितला होता. ही बाब किरकोळ असतानाही संबंधित शिक्षिकेने विद्यार्थिनीला मारहाण केली. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी विद्यार्थिनीला कार्यालयात बोलावून स्टीलच्या स्केलने तिला बेदम मारहाण केली. या मारहाणीत विद्यार्थिनीला गंभीर दुखापत झाली. विद्यार्थिनीच्या वडिलांनी सुरुवातीला शाळा प्रशासनाकडे तक्रार केली, मात्र प्रशासनाने हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. अखेर 25 जानेवारी रोजी 1098 चाइल्ड हेल्पलाईनवर तक्रार दाखल करण्यात आली. चाइल्ड हेल्पलाईनच्या प्रतिनिधींनी तात्काळ विद्यार्थिनीच्या घरी भेट देत समुपदेशन केले आणि तिचा जाब नोंदविला. 26 जानेवारी रोजी विद्यार्थिनीची मेयो रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यात आली, तर 27 जानेवारी रोजी शाळेतील CCTV footage जप्त करण्यात आले. कायदेशीर प्रक्रियेच्या भीतीमुळे विद्यार्थिनीचे वडील तक्रार देण्यास कचरले, मात्र प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन चाइल्ड हेल्पलाईनचे प्रतिनिधी स्वतः फिर्यादी झाले. यानंतर यशोधरा पोलिसांनी शिक्षिका आणि मुख्याध्यापिकेविरोधात विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला. ही कार्यवाही जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुनील मेसरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा बाल संरक्षण अधिकारी तसेच चाइल्ड हेल्पलाईन प्रतिनिधी यांच्या पुढाकाराने करण्यात आली.
राजगवई पब्लिक स्कूल संघर्षनगर येथे इयत्ता सातवीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीने तिला क्लास टीचर व मुख्याध्यापिका यांच्याकडून मारहाण झाल्याबाबतची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098वर केलेली होती. सदर तक्रारीची दखल घेऊन महिला व बाल विकास कल्याण विभाग यांच्या समुपदेशकांनी यशोधरा नगर पोलीस ठाणे याशी पत्रव्यवहार करून सदर प्रकरणात चौकशी करून कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. सदर प्रकरणात पीडित 13 वर्षीय मुलगी जी इयत्ता सातवी मध्ये राजगवई पब्लिक स्कूलमध्ये शिकते, तिला तिची क्लास टीचर व मुख्याध्यापिका यांनी हाताने व स्टीलच्या स्केलने मारहाण केल्याबाबतची बाब निदर्शनास आल्यानंतर सदर प्रकरणात चाइल्ड हेल्पलाईनच्या समुपदेशिका मंगला टेंभुर्णे यांनी दिलेल्या तक्रारीवरून राजगवई पब्लिक स्कूलमधील इयत्ता सातवीच्या वर्ग शिक्षिका तस्लीम परवीन व मुख्याध्यापिका नसरीन अख्तर यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 115(2), 118(1), 3(5) तसेच जे जे ॲक्ट कलम 75 व बालकांचे मोफत व सक्तीचे शिक्षणाचा अधिकार कलम 17 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात पुढील तपास यशोधरानगर पोलीस ठाणे करत आहे. प्राथमिक तपासात ही माहिती आलेली आहे की क्लासमध्ये जो टास्क चालू होता त्या टास्कवर लक्ष न देता सदर पीडित मुलगी व तिच्या इतर मैत्रिणी वेगळ्या गोष्टी करत होत्या, अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आलेली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास चालू आहे.
विद्यार्थ्यांना शिस्त लावण्याच्या नावाखाली हिंसाचार केला जात असेल तर हे अत्यंत गंभीर आणि निंदनीय आहे. या प्रकरणातून दोषींवर कठोर कारवाई होणार का आणि शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. 30 जानेवारी 2026 रोजी नागपूर शहरात ऑपरेशन थंडर मोहिमेअंतर्गत गुन्हे शाखेने अंमली पदार्थ तस्करी विरोधात कारवाई केली आहे. परराज्यातून वाहनाने गांजाची तस्करी करून नागपूरमध्ये विक्रीसाठी आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या 4 आरोपींना अटक करण्यात आली असून तब्बल 6,47,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 ने पार पाडली.
ऑपरेशन थंडर मोहिमेअंतर्गत दिनांक 31/1/2026 रोजी पेट्रोलिंग सुरू असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 ला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की परराज्यातून गांजाची वाहतूक करून नागपूरमध्ये विक्रीसाठी आणली जात आहे. त्यानुसार नागपूर ते भंडारा यावे रोडवरील कापसी बुजुर्ग गावाच्या गेट समोर रोहवर पोलीस ठाणे पारडी हद्दीत सापळा रचण्यात आला. संशयित सिल्वर रंगाची टोयोटा इनोव्हा चारचाकी गाडी थांबून दोन पंचाच्या समक्ष झडती घेण्यात आली. झडती दरम्यान आरोपींकडून 5 किलो प्रतिबंधित गांजासह एकूण 6,47,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी फैजान फिरोज अन्सारी वय 26, अहमर अहमद खान वय 32, मोहम्मद शाहिद वय 29, फिरदोस खान वय 40 या 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. चौकशीत आरोपींनी सदर गांजा उडीसा राज्यातील काटाबांजी येथील रविभाई नावाच्या इसमाकडून खरेदी केल्याची कबुली दिली असून त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी पारडी पोलीस ठाण्यात NDPS कायद्यांच्या कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागपूर पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे अंमली पदार्थ तस्करांचे नेटवर्क हादरले असून शहरात अंमली पदार्थांविरोधात लढा अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहे. ऑपरेशन थंडर अंतर्गत पुढील काळातही अशाच कारवाया सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
मला एक माहिती मिळाली की भंडारा नागपूर रोडवर एक संशयित इनोव्हा गाडी, त्याच्यामध्ये काही इसम गांजाची तस्करी करत असतानाची माहिती मिळाल्यानुसार आम्ही त्या ठिकाणी रेड कारवाई केली. रेड कारवाई केल्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला काही 5 किलो गांजा, त्यानंतर काही रोख रक्कम, त्याचबरोबर काही मोबाईल हस्तगत केले. त्यांना आम्ही NDPS कायद्याअंतर्गत योग्य ती कारवाई करून त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाणे पारडी या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जे 4 आरोपी अटक केले त्यांची नावे आहेत फैजान फिरोज अन्सारी, वय 26 वर्षे, राहणार कामठी, जुनी कामठी. त्यानंतर अहमर अहमद खान, वय 32 वर्षे, राहणार शुक्रवारी बाजार, नागपूर शहर. त्यानंतर आहे मोहम्मद शाहिद वल्द अनवारुल हक, वय 29 वर्षे, राहणार जुनी कामठी. फिरदोस खान वल्द नसीम खान, वय 40 वर्षे, राहणार जुनी कामठी. अशी 4 आरोपींची नावे असून या आरोपींचा अभिलेख तपासला असता त्यांच्याविरुद्ध यापूर्वीसुद्धा NDPS अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल असून ते रेकॉर्डेड क्रिमिनल आहेत. त्यांच्याकडून आम्ही 5 किलो गांजा, त्यानंतर इनोव्हा गाडी आणि रोख रक्कम, मोबाईल असा एकूण 6,47,880 रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. चारही आरोपींना अटक कारवाई करून पोलीस ठाणे पारडी या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे.
नागपूर पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे अंमली पदार्थ तस्करांचे नेटवर्क हादरले असून शहरात अंमली पदार्थाविरोधात लढा अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. ऑपरेशन थंडर अंतर्गत पुढील काळातही अशाच कारवाया सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूरचे तहसीलदार रेणुकादास देवणीकर यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला आहे. अर्धापूर शहरातील वन विभागाच्या कार्यालयासमोर हा अपघात घडला असून या घटनेत तहसीलदारासह 3 जण जखमी झाले आहेत.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर शहरात शुक्रवारी अपघाताची गंभीर घटना घडली. अर्धापूरचे तहसीलदार रेणुकादास देवनीकर हे शासकीय कामानिमित्त प्रवास करीत असताना त्यांच्या चारचाकी वाहनाला ट्रॅक्टरची धडक बसली. हा अपघात अर्धापूर शहरातील वन विभागाच्या कार्यालयासमोर झाला. प्राथमिक माहितीनुसार ट्रॅक्टरचा टायर अचानक फुटल्यामुळे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर तहसीलदाराच्या गाडीवर आदळला. या अपघातात तहसीलदार रेणुकादास देवनीकर, त्यांच्या वाहन चालक आणि गाडीतील शिपाई असे एकूण तिघे जण जखमी झालेत. जखमी तहसीलदार देवनीकर यांच्यावर अर्धापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू असून एका इतर जखमीवर नांदेड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात गाडीतील शिपायाच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याची माहिती मिळत आहे. घटनेनंतर काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघाताचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू केला आहे.
सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र तहसीलदारासह 3 जण जखमी झाल्याने या घटनेची नांदेड जिल्ह्यात मोठी चर्चा होत आहे. जाता आता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये next channel number 117, Jio channel number 872, JTPL channel number 73, Fastway channel number 256 वर बघू शकाल. आता अमरावती जिल्ह्यानंतर विदर्भ आणि महाराष्ट्रीय दर्शक घरबसल्या आपल्या केबल टीव्हीवर सिटी न्यूज बातमी पाहू शकाल. यात Chhatrapati Sambhajinagar next set box number 14, Yavatmal set box number 12, Washim set box number 26, Nanded set box number 17, Mahur set box number 07, Akola RRC set box number 899 वर लवकरच आम्ही आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावा. सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. युट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया घडामोडीसोबत. नमस्कार.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news.
हमेशा सच के साथ.